पूर्वीपासून आपल्या घरामध्ये पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी लाटी वडी अगदी प्रवासामध्ये आपल्याला 2 ते 3 दिवस खाता येते, अशी आज आपण लाटी वडी तयार करणार आहे. नमस्कार, मी सपना, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. लाटी वडी तयार करतोय त्यासाठी इथं आपण वाटीने ना 2 वाट्या एवढं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपण चाळून घेणार आहे. चाळल्यामुळे पिठामध्ये गुठळ्या वगैरे राहत नाही, त्यामुळे पीठ चाळून घ्यायचं. इथं आपण ना 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी जर तुम्हाला थोडंसं तांदळाचं आणि गव्हाचं पण पीठ वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. चवीनुसार आपण मीठ आणि तेल घातलेलं आहे पिठामध्ये. पिठामध्ये असं तेल घातलं की काय होतं, जेव्हा आपली वडी वाफवली जाते ना तेव्हा वडी मऊसूत होते. त्यामुळे इथं आपण पहिल्यांदा तेल घालून ना पीठ चांगलं एकत्र मिक्स करून घेणार आहे. पिठाची अशी बघा मूठ तयार झाली पाहिजे, म्हणजे पीठ चांगलं आपलं तेलामध्ये मिक्स झालेलं आहे. नंतर मग त्यामध्ये थोडंसं आपण हिंग पावडर, थोडीशी जाडसर अशी आपण मिरची वाटून घेतलेली आहे, आलं लसूण घालून घ्यायचं, लाल तिखट, थोडीशी हळद आणि जाडसर असं आपण जिरं आणि ओवाना जाडसर असा वाटून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि इथं आपण 1 पेला एवढं पाणी घेतलेलं आहे पीठ मळण्यासाठी. पहिल्यांदा आपल्याला पीठ सगळं मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ना आता वड्यांसाठी पीठ मळायचं आहे म्हटल्यावरती आपण थोडंसं घट्टच मळणार आहे, त्यामुळे थोडंसं अगदी 2-2 चमचे असं पाणी हातामध्ये घ्यायचं आणि पीठ मळायला घ्यायचं. जास्त पाणी लागत नाही डाळीच्या पिठाला मळायला, त्यामुळे इथं आपण थोडं थोडं अगदी 2 ते 3 चमच्यामध्येच हे पीठ मळून घेतलेलं आहे. दुधाच्या चमच्याने 3 चमचे एवढं आपण पाणी घेतलेलं आहे आणि तेवढंच पाण्यामध्ये आपण पीठ मळून घेतलेलं आहे. जेव्हा आपण ना पीठ चांगलं मळून घेतो ना लाटीवडीचं, तेव्हा लाटीवडी ना आपण जेव्हा पोळपाटावरती लाटून घेतो ना तेव्हा ती बिलकुल चिटकत नाही. त्यामुळे असं ना पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि नंतरसुद्धा मळल्यानंतरसुद्धा आपण परातीमध्ये चांगलं 2 ते 3 मिनिट चांगलं मळून घेतोय, त्यामुळे त्यामध्ये एक चिकटपणा तयार होतो आणि लाटीवडी चिरत नाही. त्यामुळे इथं आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. त्यामधलं आतलं सारण तयार करतोय. सारण तयार करण्यासाठी खोबऱ्याचा किस गॅसची फ्लेम लो ठेवून आपण थोडंसं भाजून घेतलेलं आहे. 1.5 चमचा एवढं तीळसुद्धा गॅसची फ्लेम लो ठेवून भाजून घेतलेला आहे. 1 चमचा खसखस भाजून घेतलेली आहे. लाल तिखट, गरम मसाला, घरचा मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट, धना पावडर. आता थोडंसं आपल्याला खोबरं खसखस आणि तीळ, त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे आणि जाडसर असं आपण ना वाटण तयार करून घेणार आहे. इथं आपण जाडसर असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मसाल्यामध्ये ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले मात्र चांगले वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे वडीला चव छान येते. मग आपण त्यामध्ये मसाले मिक्स झाल्यानंतर मग आपण थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालून आता आपलं लाटीवडीसाठी लागणारं सारण तयार झालेलं आहे. पीठ इथं आपण पोळपाटावरती घेऊन थोडंसं मळून घेत आहे. थोडंसं असं मळून घेतलं की कसं त्याला एक मऊसूदपणा पण येतो आणि त्याचा एक आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल तयार करून घेतलं की इथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे 3 समान भागामध्ये कट करून घेता येतो. त्यामुळे इथं आपण रोल करून त्याचे 3 गोळे तयार करून घेतलेले आहेत. त्यातलाच एक गोळा आपण इथं घेतलेला आहे. त्याच्यावरती असं थोडंसं ना पीठ टाकायचं आणि पीठ ना पसरवून घ्यायचं. पसरवल्यानंतर इथं आपण लाटून घेतोय बघा. लाटताना सुद्धा ना पोळपाटाला लाटीना चिटकत नाही, त्यामुळे थोडंसं पीठ टाकूनच लाटी लाटायची आणि लाटताना पण सहज असं लाटल्या जातं. त्यामुळे इथं आपण पीठ टाकून लाटी लाटून घेतलेली आहे. जी कडा चिरलेली आहे ना ती अशी थोडीशी चिटकावून घ्यायची आणि त्याच्यावरती थोडंसं बेलनं फिरवून घ्यायचं, त्यामुळे ती कडासुद्धा चिटकली जाते. नंतर बघू शकता एवढी पातळ अशी आपण लाटी लाटलेली आहे. त्याच्यावरती 2 ते 3 थेंब ना तेल टाकून तेल पसरवून घ्यायचं. लाटीला असं आपण तेल लावल्यामुळे सारण तसंच लाटीला चिटकून राहतं, त्यामुळे इथं आपण तेल लावून नंतर त्याच्यावरती सारण टाकून सारण असं हाताने पसरवून घ्यायचं. सगळ्या लाटीवरती सारण पसरवून घ्यायचं, नंतर थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे चिटकून राहतं. नंतर इथं आपण कडाला बघा, ज्या कडा थोड्या मोकळ्या आहेत ना त्याला असं पाणी लावून घेतलेलं आहे. जसं आपण करंजीला कसं पाणी लावतो ना त्याच पद्धतीनं, म्हणजे कडा ना चिटकून राहतात, त्यामुळे इथं असं आपण पाणी लावून पूर्णपणे असा रोल तयार करून घ्यायचा. कट करताना सुद्धा बघा कडा मोकळ्या होत नाहीत, त्यामुळे असं पाणी लावायचं आणि थोडासा असा फिरवून घ्यायचा पोळपाटावरती. आणि ज्या पुढच्या साईड आहेत ना, ज्या मोकळ्या राहिलेल्या आहेत ना, त्या अशा अंगठ्याने दाबून घ्यायच्या. इथं बघू शकता पूर्णपणे पाणी लावल्यामुळे कडा चिटकून तशाच राहिलेल्या आहेत रोलला. नंतर इथं आपण चाकूला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. वड्या कट करायच्या असतील ना तर थोडंसं चाकूला तेल लावायचं. तेल लावल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण वड्या कट करतो ना तेव्हा त्या वड्या चिरल्या जात नाहीत, त्यामुळे थोडंसं तेल लावून इथं सगळ्या वड्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. छान अशा कटसुद्धा झालेल्या आहेत. आणि थोड्याशी अशा मोकळ्या असल्या की तिथं थोड्याशा दाबून घ्यायच्या हाताने. नंतर इथं आपल्या 3 लाटीच्या एवढ्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण वाफवून घेऊया.
वड्या वाफवण्यासाठी इथं आपण पाणी उकळून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आता इथं आपण मोदकाच्या चाळणीला ना तेल लावून त्याच्यामध्ये वड्या ठेवलेल्या आहेत. तेल लावायचं म्हणजे वड्या चिटकत नाहीत. नंतर त्याच्यावरती झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून 20 मिनिट एवढ्या आपण वड्या वाफवून घेणार आहे. 20 मिनिटानंतरच इथं आता आपण चेक करणार आहे की वड्या वाफलेत की नाही. वड्या तर छान वाफलेल्या आहेत. अशा हाताने चेक करायच्या, हाताला जर पीठ चिटकलं नाही तर छान अशा आपल्या वड्या वाफलेल्या आहेत. 10 मिनिट एवढ्या आपण थंड करून घेतल्या. 10 मिनिट थंड होण्यासाठी ठेवायच्या आणि नंतरच वड्या काढून घ्यायच्या. नाहीतर आपण गरम गरम जर वड्या काढल्या ना तर चाळणीला तशाच चिटकून राहतात. त्यामुळे थंड झाल्यावरतीच इथं बघा वड्या आपण काढलेल्या आहेत. छान अशा वड्यासुद्धा मोकळ्या झालेल्या आहेत. दुसऱ्या वड्या इथं आपण वाफवण्यासाठी चाळणीमध्ये ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. वड्या आता आपण ना थोड्याशा डीप फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम करून घ्यायचं. गरम तेल झाल्यानंतर बघा चमच्याने थोडंसं पसरवून घेतलेलं आहे. पसरवून घेतल्यानंतर त्यामध्ये वड्या सोडून घ्यायच्या. वड्या सोडल्या की गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच इथं आपण डीप फ्राय करून घेणार आहे. जर ह्या ठिकाणी जर तुम्हाला तळून घ्यायचे असेल ना तेलामध्ये, तुम्ही तळून पण घेऊ शकता. पण जर कमी तेलामध्ये करायचे असेल तर तुम्ही डीप फ्राय करून अशा घ्या. 2-2 मिनिट असं आपण एका एका साईडनी ना थोड्याशा लो फ्लेमवरती अशा डीप फ्राय करून घेतलेल्या आहेत. छान असा बघा वड्यांना कलर पण आलेला आहे आणि इथं आपल्या वड्या डीप फ्राय झालेल्या आहेत. आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेतोय. जर एक्स्ट्राचं तेल असेल चाळणीमध्ये तेल नितळून जातं, त्यामुळे चाळणीमध्येच वड्या काढून घ्यायच्या. सर्व वड्या आपण अशा डीप फ्राय करून घेतलेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत. बघू शकता आपल्या एवढ्या वड्या तयार झालेल्या आहेत. एकदम छान अशा तयार होतात. एकदा नक्की ट्राय करा. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.